गेल्या वर्षभरामध्ये खूप काही घडून गेलं आमच्या आयुष्यात. थांबलो नाही, पण भटकंती थोडी कमी झाली. अनुभवांचं गाठोडं मात्र मोठं होत गेलं. एका वेगळ्या देशात राहून दुःखाची आणि सुखाची सांगड घालता घालता ऋतू कधी उलटले आणि दोन हजार पंचवीसचा उन्हाळा कधी उजाडला कळलंच नाही. एवढा पॉज घेतल्यानंतर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला जमेल का माहीत नाही. माहीत नाही आमच्या या शब्दांना कोणाची साथ मिळेल का? यूट्यूबच्या करोडो व्हिडिओजच्या गर्दीत त्यांना थोडीशी जागा मिळेल का? तीस सेकंदाच्या मैफिलीमध्ये आपली दहा मिनिटाची छोटीशी बैठक बसेल का? हॅशटॅगच्या पलीकडे जाणारी भावना सर्वांना उमजेल का? माहीत नाही. तरीही प्रयत्न करू. सोशल मीडियाच्या गजबजाटात आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोचू दे. मनातला एक छोटासा कोपरा आमच्या आठवणींसाठी असू दे. तुमचेच भारतवासी आणि एक प्राऊड मुंबईकर, फक्त पत्ता थोडा वेगळा. MukkamPost England.